दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. राज्य शासनानं त्यावेळी नुकसान भरपाई जाहीर केली होती. त्यातील साठ टक्के नुकसान भरपाई मिळाली आहे, पण चाळीस टक्के नुकसान भरपाई मिळालेली नाही. अतिवृष्टी बाधित झालेल्या शेतकऱ्यांना उर्वरित भरपाई मिळावी या मागणीसाठी मनसे शेतकरी सेनेच्या वतीनं हातकणंगले तहसील कार्यालयावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस यावर्षी झालेल्या अतिवृष्टीनं हातकणंगले तालुक्यामधील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. त्यावेळी राज्य शासनानं अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर केली होती. त्यातील साठ टक्के रक्कम मिळाली होती, तर उर्वरित चाळीस टक्के रक्कम हातकणंगले इथल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत जमा करण्यात आली होती, पण बँकेच्या वतीनं ती रक्कम वितरित केलेली नव्हती. याबाबत मनसे शेतकरी सेनेच्या वतीनं वारंवार निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता, तरीही बँकेनं रक्कम अदा केलेली नाही. शेतकऱ्यांना उर्वरित नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी मनसेचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील, पुंडलिकराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले तहसील कार्यालयावर हलगी मोर्चा काढण्यात आला. तहसीलदार कार्यालयाच्या दारात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनस्थळी आमदार राजूबाबा आवळे यांनी भेट देऊन माहिती घेतली आणि तहसीलदार कल्पना ढवळे यांना तात्काळ निर्णय घ्यावा असं आवाहन केलं. तहसीलदार कल्पना ढवळे यांनी बँक अधिकाऱ्यांशी चर्चा करून महिना अखेरपर्यंत कागदपत्रांची तपासणी करून पात्र शेतकऱ्यांना तात्काळ रक्कम देण्यात येईल असं सांगितलं. या आंदोलनात शंकर माने, प्रशांत माळी, राजेंद्र निकम, रवी गोंदकर, रामा बागलकोटे, प्रतापराव पाटील, नयन गायकवाड, मोहन शेळके, प्रमोद संगपाळ यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले होते.